नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. ज्योतिबा यशवंत पाटील लिखित कौंदल माझा गाव पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी खानापुरात होणार. खानापूर शहरापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या कौंदल गावातील नागरिक व सध्या राहणार goa येथील निवृत्त शिक्षक ज्योतिबा यशवंत पाटील यांच्या कौंदल माझा गाव या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी खानापूर येथील शिवस्मारक या ठिकाणी श्री व्ही. वाय. चव्हाण सभागृह या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अनिल सामंत, अध्यक्ष, goa Marathi अकादमी, तसेच खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार अरविंद चंद्रकांत पाटील व आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ज्योतिबा पाटील यांच्याविषयी थोडक्यात माहिती.
नमस्कार. कर्नाटक राज्यातल्या खानापूर जिल्ह्यामधला कौंदल हा गाव. ह्याच गावामधून भारत देश इंग्रजांच्या राजवटीतून स्वतंत्र होण्यापूर्वी 40च्या दशकात नोकरीधंद्याच्या निमित्ताने गोव्याचा रस्ता त्यांनी धरला आणि आज आपल्या वयाच्या नाबाद 85व्या वर्षी गोव्याच्या मातीत त्यांची पाळेमुळे घट्ट रुतून बसली. आपलं तन गोव्याच्या मातीत एकरूप केलं आहे, पण इतक्या वर्षानंतर सुद्धा आपलं मन आपल्या कौंदल गावी ठेवून आलेले सर्वांचे लाडके तात्या म्हणजेच ज्योतिबा यशवंत पाटील. कौंदल गावातून मूळचे शिक्षण घेऊन आपल्या जन्मभूमीतून goa हीच आपली कर्मभूमी म्हणून त्यांनी निवडली आणि कितीतरी क्षेत्रात आपला ठसा त्यांनी कायम करून ठेवला आहे. त्यामध्ये शिक्षण, साहित्य, खेळ, चित्रकला, समाज, कला, मूर्तिकला, संघटक ह्यामध्ये बहुमोलाचे कार्य गेली 5 दशकं अविरतपणे त्यांचं चालू आहे. गोव्यातल्या सासष्टी तालुक्यामधल्या बाणावली गावातल्या ट्रिनिटी हायस्कूलमध्ये मराठी, हिंदी शारीरिक शिक्षक म्हणून विद्यादानाचे कार्य करून निवृत्त झाले आहेत.
आज सासष्टी तालुक्यामधल्या नेसा येथे आपल्या कुटुंबासमवेत वास्तव्य करून आहेत. त्यामध्ये सौ नंदुमती तसेच आपली मुलं नातवंडासमवेत, त्यामध्ये उज्ज्वला, सुनंदा, उमा, प्रसाद, श्रीकांत यांच्या समेत आनंदाने सुखाचे धागे विणत आहेत. शालेय क्षेत्रात विद्यादानाचे कार्य करीत असताना अनेक कलाक्षेत्राची वर्ग शिबिरे पूर्ण केली आहेत. चित्रकलेची आवड असल्याकारणाने कमर्शियल आर्टचा डिप्लोमा पूर्ण करून कितीतरी रेखाचित्रे काढली व पुस्तकांना मुखपृष्ठे तयार केलीत. हे सर्व करीत असताना आपल्या अंगी असलेल्या गुणाचं खरोखरच सोनं केलंय. लहानपणी आई आनंदीच्या ओव्या, अंगाई गीते, भवानी गीते या सांस्कृतिक साच्यातून तुम्ही घडले. इथूनच शब्द सुरांचं दर्शन होऊन साहित्याचे बाळकडू तुम्हाला इथेच भेटले. आजपर्यंत अविरतपणे आपल्या वयाच्या 85व्या वर्षीपर्यंत हा साहित्य लेखनाचा प्रवास चालू ठेवला आहे. आपल्या आईप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पहिला कविता संग्रह चरणस्पर्श तुम्ही लिहिलाय. सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर लिहिलेला मनक्षोभ हा तुमचा कविता संग्रह. प्रेम ह्या विषयावर लिहिलेला मधुगंध हा कविता संग्रह. फुलपाखरे हा बालकविता संग्रह. तसेच काव्यसरिता हा कविता संग्रह. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नावर आधारित भाषवार प्रांत रचनेची मागणी करत तेथील लोकांवर होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्याचे 1956 ते 2006पर्यंत लिहिलेले लेख स्वातंत्र्याचे गुलाम हा लघुग्रंथ लेखन करून त्यांनी जागृती केली. त्यांची दुर्गराज ही स्वतःवर लिहिलेली कादंबरी प्रसिद्ध होण्याच्या मार्गावर आहे. तसेच गौरी गोपाळ, पंचक्रीडा ही पुस्तके प्रसिद्धीच्या मार्गावर आहेत. सव्याची भाकरी हा कथासंग्रह प्रसिद्ध झाला आहे.
कितीतरी संस्था तुम्ही घडविल्या, त्या संघटनेचे पदाधिकारी म्हणून तुम्ही काम केले. यामध्ये बाणावली एज्युकेशन सोसायटीचे सदस्य, ऑल goa कबड्डी असोसिएशनचे संचालक आणि खजिनदार, मडगाव स्कूल कॉम्प्लेक्स क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय साहित्य संमेलनात काव्य मैफिलीमध्ये कविता सादरीकरण तुम्ही केली आहे. अनेक पुरस्कारांनी तुम्हाला गौरविले आहे. मनक्षोभ ह्या काव्यसंग्रहाला श्री सुब्रमण्यम साहित्य अकादमी, माचीगड, अनगडी, तालुका खानापूर, 2011-2012 गणेश स्मृती काव्य पुरस्कार. जीवनात कर्तबगारी, क्रांतिकारी, कलाकारी आणि पुरस्कारी माणसाची रीघ असतेच, पण ही माणसे घडताना त्यांना आयुष्यात कितीतरी सुखदुःखाचा सामना करावा लागतोय. मानवतेचा वर लाभलेला मराठी साहित्य संस्कृतीचा ध्यास आणि श्वास जपणारे तुम्ही वारकरी, मराठी वाङ्मय संस्कृतीचा पुरस्कार करणारे श्री ज्योतिबा आपल्या निर्मळ, शांत आणि हजर जबाबी प्रामाणिकतेवर आपली साहित्य रचना आपल्या वयाच्या 85व्या वर्षीसुद्धा सातत्याने करीत आहेत. आपण 80 वर्षे पार करून सहस्त्रचंद्र योग पाहण्याचे भाग्य आपल्याला लाभले आहे. आपल्या जन्मगावावर तुमची अपार श्रद्धा आणि प्रेम, त्या गावावर आज कौंदल माझा गाव हे पुस्तक तुमच्या 85व्या वर्षी प्रकाशित होत आहे. आज तुमच्या पुस्तक प्रकाशनाच्या शुभदिनी तुमचं मनपूर्वक अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. शेवटी.